नमस्कार. देवाची आरती झाल्यावर आपण घालीन लोटांगण वंदिन चरण हा अभंग मोठ्याने म्हणतो. तो म्हणताना बरेच जण स्वतःभोवती प्रदक्षिणा घालताना आपल्याला दिसतात. पण लोटांगण या शब्दाचा खरा अर्थ काय? तर आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवंताला वंदन करण्याचे, नमस्कार करण्याचे अनेक प्रकार आहेत. त्यापैकी एक प्रकार हा लोटांगण असा आहे. लोटांगण या शब्दाचा अर्थ बघितला तर लोटा आणि अंगण हे दोन शब्द ज्यात येतात. त्यामध्ये ज्याप्रमाणे अंगणामध्ये आपण एखादा लोटा जर ठेवला आणि तो लोटा जर लाथाडला गेला तर जसा घरंगळत अंगणामध्ये जातो, त्याप्रमाणे देवाच्या अंगणामध्ये स्वतःला घरंगळत नेणं याला लोटांगण घालणं असं म्हणतात. आणि या प्रकाराचा रूपकात्मक अर्थ असा आहे, आपलं शरीर हे एका लोट्याप्रमाणे आहे आणि आपल्या शरीराचा लोटा देवाच्या अंगणामध्ये म्हणजे देवाच्या मंदिरामध्ये ज्यावेळेला आपण घरंगळत नेतो त्यावेळेला जसं लोट्यामधलं पाणी हे अंगणात बाहेर सांडून जातं, त्याप्रमाणे आपल्यामध्ये असणारा जो अहंकार आहे, जी माया आहे, जी ममता आहे, ती त्या देवासमोर सगळी सांडून द्यायची. अहंकार रहित होऊन त्या भगवंताला नमस्कार करायचा, याला लोटांगण असं म्हणतात. आणि हा नमस्कार करण्याचा एक प्रकार आपल्या धर्मामध्ये आहे. जय जय रघुवीर समर्थ.